Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
17 संवर्गातील पेसा भरती तातडीने सुरू करावी या मागणीकरिता 1 ऑगस्टपासून आदिवासी बांधव उपोषणाला बसले आहेत. त्याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन देखील करण्यात आले होते. तसेच आदिवासी विकास भवन येथे माजी आमदार JP Gavit, Bhaskar Gavit व चिंतामण गावित हे उपोषणाला बसले आहेत. त्यांची व आंदोलकांची भेट घेण्यासाठी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ व कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी दिनांक 26 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजेच्या दरम्यान आंदोलकांची भेट घेत आम्ही सर्व आमदार तुमच्या पाठीशी आहोत असे आश्वासन देऊन उद्या होणाऱ्या भव्य मोर्चात सर्वजण एकजुटीने व एक ताकदीने या पेसा भरतीसाठी आवाज उठवू असे आश्वासन नरहरी झिरवाळ व आमदार नितीन पवार यांनी केले आहे. तसेच उद्या होणाऱ्या भव्य मोर्चात कळवण सुरगाणा मतदारसंघातून मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांनी सहभागी व्हावे यासाठी दिनांक 26 ऑगस्ट रोजी अभोणा येथील अन्नपूर्णा लॉन्समध्ये नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्या नियोजन बैठकीत सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते, आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश वाघुल, नाशिक.
तो तुम्ही ठरवा कसा द्यायचा, त्याला आम्ही बांधिलकी आहोत त्यासाठी. बस झिरवाळ साहेबांनी तर सर्व मुद्दे आपल्याला सांगितले, मी काही नवीन काही सांगणार नाही. तिथं आम्ही सर्व तुमच्यावर आहोत. तेही आजारी होते, डॉक्टर साहेबही आजारी होते आणि मी पण आजारी होतो. आता मी आज दुपारी दवाखान्यात जाऊन आलो, डॉक्टर बोलले फिरायला काय अडचण नाही. परवा मी आपले केएम साहेब आले होते तेव्हा मी मालवण पत्र दिले आणि देवेंद्र फडणवीस साहेब त्या अनुषंगाने भाषणात बोलले. त्यांना आपण CM साहेबांकडे झिरवाळ साहेबांनी 2-3 वेळा प्रयत्न केले मिटिंग लावायची, पण आता नेमकं काय आलं, ही लाडकी बहीण योजना, ह्या विविध योजनेचा जो काही त्यांचे दौरे चालू आहे त्यामुळे वेळ मिळत नाही. म्हणजे झिरवाळ साहेबांचा जो काही प्रयत्न चालू आहे तो प्रामाणिकपणे चालू आहे, त्यात कोणीच त्यांच्याबद्दल शंका घेऊ नका. एवढीच मला तुम्हाला विनंती आहे. आम्ही सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी तुमच्याबरोबर आहोत, एवढंच मी तुम्हाला बोलतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.